गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. नगरनिवासी रामकृष्ण सरस्वती गुरु म्हणजेच क्षीरसागर महाराज यांचा मी एक भक्त आहे आणि सद्गुरूंच्या ज्या काही अनुभवविश्व निर्माण झालेलं आहे लोकांच्या भक्तांसाठी, त्याचं मी कथन करण्याकरता हा यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. आणि आत्तापर्यंत मला वाटतं मी 4-5 व्हिडिओ आपल्याकडे पाठवलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रथम प्राथमिक भूमिका आणि गुरुदेवांचे <clears throat> आदर्श शिष्यत्व आणि जन्मजात दैवी गुण याबद्दलचे जवळ 5 व्हिडिओ झालेले माझे आणि मी हा 6वा व्हिडिओ आपल्यापुढे सादर करतो आहे. <clears throat> तर हा आजचा जो व्हिडिओ आहे हा या यूट्यूब चॅनलचं जे नाव आहे मोक्षगुरू, तर म्हणजे बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल मोक्षगुरू म्हणजे काय असतं. आणि खरोखरच मी तुम्हाला सांगतो की बऱ्याचशा भक्तमंडळींना जे कुठल्या तरी गुरु परंपरेतले भक्त असतात त्यांना सद्गुरू श्रीगुरू हे शब्द माहिती आहेत, पण मोक्षगुरू हा शब्द काही फारसा फॅमिलियर नाही आहे. पण मग हा मोक्षगुरू हा शब्द काय आहे? तर आपण जे गुरु परंपरेतले लोक आहेत मग ते ईश्वरी साक्षात्कार झालेले जेवढे सत्पुरुष या अवनीवर होऊन गेले आणि त्यांचं शिष्य आहोत असं आपण जिथे सांगतो, तर त्या गुरुपरंपरेतल्या लोकांच्याकरता साधारणपणे हे आध्यात्मिक मार्गातले धार्मिक मार्गातले लोक आहेत असं एक समजलं जातं आणि ते खोटं आहे अशातला अजिबात नाही. आणि आपल्याकडे 4 पुरुषार्थ सांगितले. ते 4 पुरुषार्थ म्हणजे आपला जो सनातन धर्म किंवा ज्या वैदिक धर्म आहे त्याच्यामध्ये हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे 4 पुरुषार्थ. आपल्या जीवनाचा उद्देश, मानवी जीवनाचा उद्देश जो सांगितला गेला आहे तो सर्व श्रेष्ठ जी परमेश्वराची शक्ती आहे त्याचा शोध घेणं आणि जी आपल्या स्वतःच्या शरीरात विराजमान आहे तिचा शोध घेणं, याला खरं म्हणजे अध्यात्म म्हणतात. आणि या आध्यात्मिक मार्गामध्ये जाण्याकरता आणि हे जे चार पुरुषार्थ सांगितले ते प्रत्येकाला पार पाडावे लागतात. पण साधारणपणे या ठिकाणी हे जे चार पुरुषार्थांचा आपण जर विचार केला तर असं लक्षात येतं की धर्म आपल्याला बालपणापासून माहिती आहे, शिशुअवस्थेपासून माहिती असतो, तो अर्धवट कळलेला असतो आणि तसेच आपण वापरत असतो. पुढचा जो भाग आहे अर्थ, तर अर्थार्जन आपण कोणत्याही मार्गाने करावं आणि पैसा मिळावं अशी सर्वसाधारण समाजातली एक प्रवृत्ती आहे. काय? आणि काम आपण आयुष्यभर कामनाच करत राहतो, मरेपर्यंत आपला काम सुटतच नाही. आणि मग या तीन अवस्था अशा असल्यामुळे पुढचा जो मोक्ष हा जो भाग आहे तो सामान्य लोकांच्या दृष्टीने तो विचाराचा पण नाही आहे. त्याच्यापैकी कोणी विचाराचा बी घेत नाही, मोक्षाकडे जाण्याचं नाही. मोक्षापेक्षा सर्व लोकांना स्वर्ग सुखाची आवड आहे. मरणोपरांत आपल्याला स्वर्ग मिळावा अशी प्रत्येकाची कल्पना असते. अर्थात हे सगळं आपण अज्ञानी लोक होत म्हणून आपल्याकडनं होत. खरं म्हणजे असं आहे की धर्म जो आपल्याला आचरायचा आहे त्या धर्माबाबत जे तत्व आपल्याला सांगितलेले आहेत त्याचं आपण पालन केलं पाहिजे आणि त्या धर्माचं पालन करत पुढे आपल्याला जो अर्थ भाग आहे, तर अर्थ म्हणजे काय, तुमच्या उपजीविकेकरता जो काही पैसा अडका लागणार आहे तो मिळवणं. तर हा योग्य मार्गाने कोणावरही अन्याय न करता न्यायमार्गाने मिळवावा असा तो भाग आहे. आणि हा जो काम जो भाग आहे तो काम हा आपलं स्वतःचं जीवन जगण्याकरता ज्या काही आपल्या कामना असतील त्या, आणि ही सृष्टी, या सृष्टीतलं सजीवत्व टिकविण्यासाठी जे करायचं आहे ती त्या पुरता त्या कामाचा वापर व्हावा, काम या भावनेचा वापर व्हावा. आणि त्याच्यानंतर हे जर तीन पुरुषार्थ एखाद्या व्यक्तीने व्यवस्थित पार पाडले तर मग मोक्षाकडे जाण्याची वाट निर्माण होते, मोक्षाकडचा मार्ग दिसण्यास सुरुवात होते. या पृथ्वीतलावर जेवढे जीव जन्माला आले म्हणजे माणसं, त्या सगळ्यांना मोक्षापर्यंत जायचा अधिकार आहे. पण मोक्षाचा आपण विचारच करत नाही, ते त्या दृष्टीने जाणार कसं काय, असा भाग आहे. पण काही जरी असलं तरी आपण सगळे प्रपंचमयिक माणसं आहोत आणि आपला प्रपंच सुखाचा जावा, समृद्धीचा जावा म्हणून आपण या गुरुचरणाशी आलेलो असतो. मी स्वतः देखील त्यातलाच आहे, मी त्याला अपवाद नाही. आपण सगळे सामान्य लोक आहोत. आपली एवढी आकांक्षा एवढीच असते की आमचा प्रपंच सुखाचा व्हावा, आमच्यावर कुठली संकट येऊ नये, संकट आलं तर आम्हाला ती नेटाने पार पाडण्याची शक्ती द्यावी, एवढ्या सगळ्या माफक अपेक्षा असतात. मोक्ष ज्यांना पाहिजे त्यांना ममुक्षत्व, ममुक्ष असा हा शब्द आहे. मला कदाचित माझा चुकत असेल शब्द, तर ज्याला मोक्ष प्राप्त करायचा आहे तो ममुक्ष असतो. आणि मग त्या ममुक्ष जो असेल त्यांनी या पद्धतीने सगळं वागावं लागतं. पण मित्रांनो, आपण सगळे गुरुचरणाशी एकत्र आलेले लोक आणि गुरूंकडे आल्यानंतर तुमच्या मनात काही जरी असलं तर तुमच्या हिताचं आहे ते करणारे जे आहेत त्यांना श्रीगुरु म्हणतात. आमचे गुरुदेव नेहमी सांगायचे की आमच्याकडे प्रार्थना करताना यथा योग्यम तथा कुरु म्हणा, म्हणजे भक्ताकरता जे योग्य आहे ते तुम्ही करा. आणि स्वतः सद्गुरू जे असतात ते देखील भक्ताचं हित बघूनच त्याला काय पाहिजे काय नको याचा निर्णय घेऊनच देत असतात. तर त्यामुळे या ठिकाणी आपण सद्गुरूंच्या जवळ असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात अशा साक्षात्कारी सद्गुरूंच्या जवळ जे लोक असतील त्यांना मोक्षाकडे नेण्याचा, एक मोक्षाकडे ढकलण्याचा मार्ग हा गुरुदेव दाखवत असतात. आता या ठिकाणी मी ज्या माझ्या सगळ्या व्हिडिओ चॅनलची सुरुवातच करत असतो की ध्यानम मूलम गुरोर्मूर्ते, पूजा मूलम गुरोर्पादम, मंत्रम मूलम गुरोर्वाक्यम, मोक्षम मूलम गुरोरूपः. आता या ठिकाणी हा जो श्लोक आहे हा श्लोक मंत्रराज गुरुगीता मधला असून ही गुरुगीता स्वतः प्रत्यक्ष भगवान शिवशंकर यांनी जगन्माता पार्वती देवी यांना सांगितलेली आहे. त्यामध्ये सद्गुरूंना किती मोठा अधिकार दिला आहे हे आपल्या लक्षात येतं. सद्गुरू हे तत्व हे जे ब्रह्मा विष्णू महेश ही शक्ती आणि त्यांची एकत्रित शक्ती देवी यांची जी शक्ती आहे या शक्तीच्याही पुढे श्री गुरूंची शक्ती आहे.
<coughs> मी मागच्याही व्हिडिओमध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की हे विश्व चालवणारी जी शक्ती आहे त्याला देखील कोणाला तरी विचारावं असं वाटतं, मार्गदर्शन घ्यावं असं वाटतं आणि म्हणून त्या दृष्टीने श्रीगुरु हे पद निर्माण झालं आहे. आणि स्वतः भगवान शिवशंकर हे आद्य श्रीगुरु आहेत. आद्य ही गुरुपरंपराच शिवशंकरांपासून सुरू झालेली आहे. आणि साक्षात्कारी पुरुष, जे साक्षात्कारी पुरुष असतात या गुरुपरंपरेतले, त्यांना जसं आता या ठिकाणी मोक्ष म्हटल्यानंतर मोक्षाचं काम कोण करतं, तर भगवान शंकर. तो पुढे उल्लेख आहे, भगवान शंकर करतात. आणि मग भगवान शंकरांना जे अधिकार आहेत ते सर्व अधिकार या गुरुपदावर विराजमान असलेले हे श्रीगुरु जे आहेत ते करू शकत असतात. आमच्या दत्त देवस्थानतर्फे एक वार्तापत्र प्रसिद्ध होतं. नगरच्या दत्त देवस्थानतर्फे एक वार्तापत्र प्रसिद्ध होतं आणि 18 ऑगस्ट 20 रोजी देवस्थानच्या एका ॲपवर त्या ठिकाणी सद्गुरू विचारांमध्ये नमूद केलं आहे की श्रीराम रामकृष्ण उवाच यातला तो वर्शन आहे की विधेयी अवस्थेबाबत सद्गुरूंनी असं सांगितलं आहे की विधेयी अवस्था प्राप्त झालेल्या गुरूंना, अधिकारी सत्पुरुषांना जे परमेश्वरी सहवासात असतात त्यांना मोक्ष देण्याचा अधिकार प्राप्त होतो. आता मुळात विधेयी अवस्था म्हणजे काय? विधेयी अवस्था म्हणजे ज्यांची देहभावना संपुष्टात आलेली आहे, त्यांचा देह हा नावापुरता उरलेला आहे, पण ते सदैव ईश्वराच्या सानिध्यात राहत असतात. हे बरेच असे जे पुरुष असतील ते पुरुष सत्पुरुष किंवा गुरुपदावर विराजमान झालेली माणसं असतील ती बऱ्याच वेळा देहभावनेत पण नसतात. आपल्या समोर बसलेले असतात पण त्यांचे काहीतरी वेगळे विचार चाललेले असतात, काही वेगळे हातवारे चाललेले असतात. हे सगळं आपण बघतो बऱ्याच वेळा, पण आपल्याला ते समजून येत नाही. आमचे म्हणजे माझे जे सद्गुरू आहेत नगरनिवासी रामकृष्ण क्षीरसागर महाराज, यांनाही विधेय अवस्था प्राप्त झालेली होती आणि बऱ्याच वेळा त्यांच्या विधेय अवस्थेतलं आम्हाला काही कळायचं नाही, पण त्यांचं ते चाललेलं असेल. आपण त्या स्वामी समर्थांची जी सिरियल बघतो सध्या, त्या सिरियलमध्ये देखील स्वामी बऱ्याच वेळा असं काहीतरी करत असतात. ते सगळी विधेयी अवस्था त्यांना प्राप्त झालेली असल्यामुळे ते आहे. आणि ज्यांना विधेयी अवस्था प्राप्त झाली आहे त्यांना मोक्षाकडे नेण्याचा, मोक्षाकडे ढकलण्यात, प्राथमिक शाळांमध्ये पुढच्या वर्गात ढकललंय जसं म्हणतात ना, तसं मोक्षापर्यंत ढकलण्याचा हा मार्ग, अधिकार त्यांना आहे. अर्थात एकाच जन्मात कोणालाही मोक्ष मिळत नसतो. मोक्ष मिळण्यासाठी काय करावं लागतं आपण पुढे बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण असा हा मोक्षाचा एक साधारणपणे कल्पना आहे.
आपल्या गुरुदेवांना म्हणजे आम्ही मोक्षगुरू म्हणतो आणि त्यांच्याच नावाने हे मी व्हिडिओ चॅनल सुरू केलेलं आहे. मग आता या ठिकाणी मोक्ष म्हणजे काय आहे? तर मोक्ष म्हणजे आपल्याला मोक्षाच्या कल्पनेचा अभ्यास करण्यासाठी भगवद्गीता बघावी लागते आणि भगवद्गीतेमधला अध्याय 8 मधील श्लोक 5 पासून जर पुढे तुम्ही वाचलं आणि 18व्या अध्यायातील 66 श्लोक जर वाचला तर असं लक्षात येईल की त्या ठिकाणी मोक्षाची संकल्पना लक्षात येते. मोक्षाची संकल्पना अशी आहे की 8व्या अध्यायात योग मार्गाने मोक्ष कसा मिळवावा त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच एक साधा सोपा उपाय त्यांनी सांगितला आहे. अर्थात साधा सोपा उपाय हे इन्व्हर्टेड कॉमामध्ये बरं का. त्यांनी गीतेमध्ये जरी साधा सोपा म्हटलं असलं तरी तो एवढा सोपा अजिबात नाही. त्यांनी असं सांगितलंय की जी व्यक्ती माझा विचार करत कलेवराचा त्याग करतोय ती व्यक्ती मला येऊन मिळते. या ठिकाणी लक्षात घ्या, मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे स्वर्ग सुख नाही. मोक्ष म्हणजे परमेश्वराची जी शक्ती आहे, परमेश्वराची जी शक्ती विराजमान आहे, त्या शक्तीमध्ये आपल्या मृत्यूच्या पश्चात आपला आत्मा तिथं विलीन होणार आहे. म्हणजेच जन्म मरणाच्या चक्रातून आपली सुटका होणार आहे. हा त्यातली मूळ कल्पना आहे. परंतु अंतिम समयी त्याचं स्मरण म्हणजे भगवंताचं स्मरण व्हावं याच्याकरता आपल्याला जीवनात अनेक कष्ट सोसावे लागतात, अनेक गोष्टीचा त्याग करावा लागतो, तेव्हा ते होतं. आता या ठिकाणी त्यांनी दुसरं सांगितलं की हा मोक्षाचा मार्ग आहे की मला येऊन मिळतो, म्हणजे भगवंताला येऊन मिळाला म्हणजे काय, भगवंत ही सर्वश्रेष्ठ शक्ती आहे. आता हा जो दुसरा मार्ग सांगितला आहे त्यांनी दुसरं काय सांगितलंय की अन्य बाबतीत म्हणजे माझा विचार मरणसमयी ज्यांना येणार नाही त्यांच्या बाबतीत काय होईल की जो विचार अंतिम समयी त्याच्या मनात असेल त्या त्या विचाराला तो मिळतो. म्हणजे अंतिम समयी त्या मृत होणाऱ्या माणसाच्या डोक्यात जे काही विचार आहेत त्याप्रमाणे. मग साधारणपणे सर्वसामान्य तुमच्या माझ्या आयुष्यात आपण प्रपंचवाईक माणसं आहोत आणि प्रपंचाचा विचार प्रपंचात असतानाही करतो आणि मरतानाही करतो, मरतानाही करत असतो आपण. बायकोची काळजी असते, मुलांची काळजी असते, मुलीची काळजी असते, घरातल्या कुत्र्या मांजराची काळजी असते, पोपटाची काळजी असते, गाईची काळजी असते. आपण प्रपंचवाईक माणसं आहोत, त्यामुळे आपण तेच विचार आपल्या डोक्यात येत. आता या ठिकाणी असा जर काही झालं तर त्या माणसाला मोक्षाच्या दृष्टीने काही मिळणार आहे का? नाही. पण कमीत कमी मोक्ष मिळणार नाही, बरोबर आहे, पण मोक्षाच्या दिशेने त्याची वाटचाल होईल का, हा एक भाग आहे. म्हणजे जर तुमच्या मनात त्यावेळेस काही चांगले विचार आले तर मग तुम्ही त्या चांगल्या विचाराला मिळाल. मग तुमचे विचार कसे असले पाहिजेत त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. म्हणजे पुढील गती जी मिळत असते ती त्याप्रमाणे मिळत असते. आपल्याकडे पुढील गती म्हणतात. पुढचे आपल्याकडे आपल्या हिंदू परंपरेत आपला जो पुनर्जन्म आहे त्याला आपण मान्यता दिलेली आहे. आपल्याकडे पुनर्जन्मावर आपला विश्वास आहे. या जन्मातनं आपल्याला पुढच्या जन्मात जायचं आहे आणि मग या जन्मातली काही पाप पुण्य आहे ती पुढच्या याच्या मुळामध्ये आपला जन्म हा कर्मसिद्धांतावर होत असतो. त्यामुळे आपल्याला ते भोगावं लागेल हे आपल्याला सगळ्यांना माहीत असतं. आता या ठिकाणी 18व्या अध्यायात ते सांगतात की सर्व धर्म सोडून, सर्व धर्मं परित्याज्यम, सर्व धर्म सोडून जो मला शरण येईल त्याला मी पापमुक्त करीन. आणि पापमुक्त झाल्याशिवाय मोक्षकडे जाता येत नाही. खरं म्हणजे पाप आणि पुण्य दोन्हीतनं मुक्त व्हावं लागतं. पुण्य जरी जास्त झालं तरी तो कर्मसिद्धांताप्रमाणे परत जन्माला यावं लागणार आहे, आणि पाप जरी जास्त झालं तरी ते भोगायला यावं लागतं. तर त्याच्यामुळे आपल्याला हे मुक्त व्हायचं आहे. मग मुक्त होण्याकरता काय की जो मला शरण येईल म्हणजे भगवंताला शरण येईल. आता सर्व धर्म सोडून या ठिकाणी आमच्या गुरुदेवांनी सांगितलंय, सर्व धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे धर्म नाही, शरीर धर्म आहे. शरीरामध्ये जे तुमचे 6 शत्रू आहेत, ते 6 जे शत्रू आहेत त्या शत्रूंना सोडून, षडरिपू त्याला म्हणतात, ते षडरिपू तुम्ही सोडून द्या आणि मग माझ्याकडे या. आणि जर असं आलात, मला शरण आलात तर तुमच्या वासना इच्छा जर नष्ट झाल्याशिवाय मोक्ष मिळत नसतो. या ठिकाणी ही त्याची कल्पना आहे. याच्यामध्ये मला असं वाटतं की मी मोक्ष हा विषय समजून सांगण्याकरता देखील मला 1-2 व्हिडिओ करावे लागतील. आता एक मला वाटतं मी व्हिडिओ सुरू करून 15-1 मिनटं झाली असतील, तर मी आज निश्चितपणे इथे थांबणार आहे आणि पुढचा व्हिडिओमध्ये या मोक्षाबद्दलच बोलून नंतर आमच्या सद्गुरूंनी मोक्ष या कल्पनेतल्या आमच्या काही भक्तांना काय अनुभव दिले ते मी आपल्याला सांगणार आहे. अर्थात यात एक लक्षात घ्या की जे मोक्ष हा मृत्यूनंतर आहे, त्यामुळे मृत्यू झालेल्या माणसाने आम्हाला येऊन सांगितलेलं नाही, पण मृत्यूसमयी ज्या काही घटना घडल्या त्या व्यक्तीच्या बाबतीत त्या त्या घटनांचा अंदाज घेऊन आणि आपल्या पोथी पुराण गीतेमध्ये जे सांगितलं आहे त्याचा आधार घेऊन मी किंवा आमच्या भक्तांनी ती कल्पना केलेली आहे आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला ते अनुभव सांगणार आहे. आता जी व्यक्ती मरण पावली ती काय आपल्याला सांगायला येत नाही. आपण फक्त एवढंच म्हणतो, मरण पावलेल्या माणसाला 10व्या दिवशी कावळा शिवला की संपलं बाबा, म्हणजे काय, त्याच्या मनात कुठल्या इच्छा नव्हत्या अशी आपण कल्पना करून घेतलेली. पण हे सगळं एवढं मित्रांनो सोपं नाही आहे. अर्थात आम्हाला पुढचा भाग मी बोलणार आहे तुमच्याशी. तर आत्ता मी हा व्हिडिओ इथे थांबवतो. हा व्हिडिओ थोडा तत्त्वज्ञान टाईप आहे असं आपल्याला वाटेल, पण मला पुढचे जे गुरुदेवांचे अनुभव सांगायचे त्याच्याकरता हे सांगणं भाग आहे. म्हणून या पहिल्या दोन व्हिडिओमध्ये मला ती बॅकग्राऊंड स्पष्ट करायची आहे, म्हणून मी हे तुम्हाला सांगतोय. तर श्री गुरुदेव दत्त.